रोज भाजीला काय करायचं सुचत नाही, भाज्या तर सुचतात पण तीच तीच चव नको वाटते. हे प्रश्न तुम्हाला नेहमी पडत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण अशा 4 भाज्या करतोय ज्या भाज्या तुम्ही डब्यासाठी देऊ शकता, दुपारच्या जेवणाला करू शकता, रात्रीच्या जेवणाला किंवा पाहुणे आल्यानंतर सुद्धा करू शकता. या भाज्या मी तुम्हाला माझ्या पद्धतीने दाखवणार आहे. आठवड्याचे 4 दिवस तरी तुमचे भाजी काय करायची हा प्रश्न मिटणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. सुरुवात करूया. तर इथं मी पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये घेऊयात 3 टेबलस्पून तेल. सरिताज किचनचे तेल आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट्स केमिकल फ्री आहेत. घ्यायचे असतील तर दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली तिथून ऑर्डर करू शकता. तेल गरम झालं, यामध्ये आता पाव टीस्पून हिंग घालायचा. हिंग थोडासा फुलून द्यायचा. मग यामध्ये घालू एकदम बारीक चिरलेला लसूण. जवळपास मी 7-8 पाकळ्या बारीक कापून घेतल्यात. याला परतून घ्यायचं आहे. लसूण परतला, आता हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे आणि एक मोठा कांदा बारीक कापून घातला. आता कांदासुद्धा एक 2-3 मिनिटं परतून घेऊ. तर कांदा परतून घेतला. आता यामध्ये आपल्याला बटाट्याचे तुकडे घालायचे. तर हे बघा, बटाटा मी असा मोठा कापून घेतलाय, साधारण 2 ते 3 बटाटे घेतलेले. आता यामध्ये घालायचे सरिताज किचनचं सैंधव मीठ. गॅस मोठा करायचा आणि याला 2-3 मिनिटं चांगले ग्रिल मार्क्स येईपर्यंत परतून घ्यायचे. तर इथं आपण अजून हळद वापरली नाही, कुठलाच मसाला वापरला नाही, फक्त बटाटा आणि मीठ घातलं. म्हणजे मग बटाटा ज्यावेळी आपण शिजवून घेत असतो त्यावेळी ते करपणार नाहीत. आता बटाटा मी चांगला परतून घेतला. आता याच्यावर झाकून याला 2 मिनिटं वाफ द्यायची. तर बटाट्याला आपण 2-3 मिनिटं वाफ दिलेली आहे. तर हे बघा, बटाटा छान असा वाफलला गेलाय. खूप कंप्लीट असा बटाटा शिजवून घेतला नाही मी. आता याला आपण जर असं तोडलं तर हा तुटतोय, हा 50% शिजला गेलाय. आता यामध्ये घालायचा आहे एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो, त्याचसोबत घालू पाव चमचा हळद, 1 टीस्पून मिरची पावडर, 1 टीस्पून धणेपूड आणि अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर. याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटासाठी परतून घ्या. तर मसाले घालून याला परतलं. आता यामध्ये घालायचं आहे फरसबी. तर फरसबीचे बघा मी असे 1-1 इंचाचे लांब तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण मगाशी मीठ घातलं होतं पण ते फक्त बटाट्यापुरतं होतं, त्यामुळं अजून थोडंसं मीठ घातलं.
तर इथं आपण फरसबी मुद्दामहून उशिरा घातला. जर तो आपण सुरुवातीलाच घातला तर एक तर तो खूप जास्त शिजतो आणि त्याचा रंग बदलतो, त्यामुळं तो थोडासा लेट घालायचा. तर फरसबी मी थोडासा परतून घेतला. आता यामध्ये साधारण पाव कप पाणी घालायचं आणि याला मंद गॅसवर वाफ द्यायची. साधारण एक 3 ते 4 मिनिट लागतील. तर एक 3-4 मिनिट आपण याला वाफ दिलेली आहे. आणि हे बघा, फरसबी आपण उशिरा घातला त्यामुळे याचा रंग बदलला नाही, पण हा अजून पूर्णपणे शिजला नाही आणि याला थोडंसं पाणी सुटलंय. तुम्हाला हवं तर तुम्ही याला एवढं पाणी अजून वाढवून पाणी वाढवू शकता किंवा याला थोडंसं ग्रेव्हीही करू शकता. मला याला संपूर्ण कोरडं करायचं आहे, त्यामुळं गॅस मोठा करूयात आणि याला 2-3 मिनिटं चांगलं परतून घेऊ, म्हणजे उरलेला फरसबीसुद्धा शिजला जाईल आणि याच्यातलं पाणीही आटेल. तयार झाली बटाटा आणि फरसबीची भाजी. आता आपण दुसरी भाजी करतोय फ्लॉवर, बटाटा आणि मटारची, जी माझ्या पद्धतीने थोडीशी वेगळ्या फ्लेवरची करणार आहे. तर इथं मी पाणी उकळायला ठेवलंय. पाण्याला उकळी आली की यामध्ये घालायचा आहे अर्धा कप मटार आणि त्यासोबत फ्लॉवरचे तुरे साधारण कपभर घातले. फ्लॉवर असा थोडासा मोठाच तोडून घ्यायचा. यामध्ये घालायचं आहे सरिताज किचनचं सैंधव मीठ. गॅस मोठा करायचा आणि याला एक 3-4 मिनिटं या पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे. तर मटार आणि फ्लॉवर एक 5-6 मिनिटं उकळत्या पाण्यातनं काढले, अर्धवट शिजले जातात. आता गॅस बंद करून याला पाण्यातनं गाळून घेऊ. तेल गरम झालं की यामध्ये घालू अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं. जिरं मोहरी तडतडलं की यामध्ये घालू कढीपत्ता, पाव टीस्पून हिंग, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि याला परतून घेऊ. आता यामध्ये एक मोठा कांदा उभा पातळ कापून घालायचा आहे आणि याला थोडंसं गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा परतून घेतला. आता यामध्ये घालू 1 चमचा आलं लसणाची पेस्ट आणि एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो. थोडंसं मीठ घालूयात आणि याला 2 मिनिटं परतून घेऊ. टोमॅटो परतून घेतला, खूप मऊ करायची गरज नाही आहे. आता यामध्ये घालू पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर. याला मंद गॅसवर परतून घेऊयात. यामध्ये थोडंसं साधारण पाव कप पाणी घालू, अर्धा ते 1 टीस्पून धणे पावडर घालायची आणि अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर. याला मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये उकडून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी घालायच्या. इथं मी 2 बटाटे उकडून घेतले आणि त्याचसोबत मगाशी पाण्यातनं उकळून घेतलेले फ्लॉवर आणि मटार घालू. चवीपुरतं मीठ घालायचे आणि याला मिक्स करून घ्यायचं.
सगळे मसाले बटाटा फ्लॉवरला चांगले कोट झालेले आहेत. आता गॅस एकदम कमी करायचा आणि याच्यावर झाकून याला 2 मिनिटं वाफ द्यायची. तर याला 2-3 मिनिटं वाफ दिलेली आहे. हे बघा, सगळे मसाले याच्यामध्ये छान मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये वेगळा फ्लेवर देण्यासाठी यामध्ये घालू अर्धा ते पाऊण टीस्पून पावभाजी मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. याला मिनिटभरासाठी मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे. तर पावभाजी मसाला या भाजीला एक वेगळी चव देईल, त्याचसोबत तो आपण शेवटी घालतो त्यामुळे त्याचा एक फ्रेशनेस या भाजीमध्ये छान लागतो. याला 1 मिनिटं परतून घेतलं, आपली फ्लावर, मटार आणि बटाट्याची भाजी तयार झाली. तर आता आपण पटकन होणारी सोयाबीन आणि शिमला मिरचीची सुकी भाजी करतोय. तर इथं मी एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी चांगलं गरम झालं की गॅस बंद करून यामध्ये आपल्याला सोया चंक्स घालायचे. तर साधारण 1 कप सोया चंक्स इथं घातले. याच्यावर झाकून याला 5 मिनिटं असंच गरम पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. तर 5 मिनिटं याला गरम पाण्यात ठेवलं होतं, चंक्स चांगले भिजलेत. यातलं गरम पाणी काढून टाकू. गरम पाणी काढून टाकलं. आता याच्यामध्ये नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घालायचं. याला एकदा थोडंसं स्वच्छ धुवायचं आणि घट्ट पिळून घ्यायचं. आता हे सोया चंक्स एका मोठ्या भांड्यात काढले. यामध्ये घालूयात शिमला मिरचीचे तुकडे. तर शिमला मिरची अशी मोठी चौकोनी तुकडे करून घेतली आहे. साधारण 1 मोठी मिरची घेतली आहे. त्यासोबत 1 कांदा असा पाकळ्या करून घेतलेला आहे, म्हणजे कांद्याच्या क्यूब्स घेतलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये घालूयात अर्धा कप ताजं दही, 1 टेबलस्पून कसुरी मेथी, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून मिरची पावडर, 1 टीस्पून धणेपूड, अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर. त्याचबरोबर यामध्ये घालायचं आहे मीठ चवीपुरतं आणि 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट. आता हे सगळं साहित्य शिमला मिरची, कांदा आणि सोया चंक्सला चांगलं लावून घ्यायचं आहे. तर याला मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावर झाकून याला एक 10-15 मिनिटं मुरवत ठेवूयात. तुम्हाला जर अगदी सकाळी डब्याला ही भाजी करायची आहे तर रात्री तुम्ही याला असंच मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं तरी पण चालेल. आता इथं मी एका कुकरमध्ये 3 मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये घालू लाल सुक्या मिरच्याचे तुकडे आणि एक मोठा कांदा बारीक कापून घालायचा. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला, आता यामध्ये एक मोठा टोमॅटो कापून घालायचा. थोडंसं मीठ घालूयात म्हणजे टोमॅटो पटकन परतला जाईल. आणि याला परत 2 मिनिटं परतून घेऊ. टोमॅटो मस्त परतला गेला. आता यामध्ये आपण मगाशी मॅरिनेट करून ठेवलेले सोया चंक्स घालायचे.
तर आपण सगळे मसाले, मीठ या सोया चंक्समध्येच मॅरिनेट करायला घातले होते, त्यामुळे आता वरून कुठलेच मसाले घालण्याची गरज नाही. आता याला हाय फ्लेमवर 2 मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे दह्याचं पाणी सुटलं जाईल. तर हे बघा, याला मी 2 मिनिट हाय फ्लेमवर परतून घेतलं, त्यामुळे दह्याचं तूप सुटल्यासारखं दिसतंय. आता यामध्ये अगदी पाव कप पाणी घालू. मॅरिनेट केलेल्या भांड्यामध्येच मी पाणी घेतलं. पाणी घालून याला मिक्स करून घेतलं आणि कुकरचं झाकण लावून याची एक शिट्टी घेऊ. तर या कुकरची एक शिट्टी होऊन पूर्ण वाफ गेली आहे, चेक करूयात. तर हे बघा, मस्त भाजी तयार झालेली आहे. इथं मी सुकी भाजी केली आहे. तुम्ही हवं तर यामध्ये थोडंसं पाणी वाढवून थोडीशी लपथप भाजीसुद्धा करू शकता. आता आपण मस्त चमचमीत शिमला मिरची आणि कांद्याची भाजी करतोय. तर इथं मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलंय. तेल गरम झालं की यामध्ये घालायचे शिमला मिरची आणि कांद्याचे क्यूब. तर 1 कप शिमला मिरची आणि 1 कप कांदा घेतलाय. यामध्ये पाव टीस्पून मीठ घालायचं आणि याला हाय फ्लेमवर थोडंसं परतून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे भाज्यांमध्ये तो क्रंच राहील. तर एक 2-3 मिनिटं मोठ्या गॅसवर याला परतून घेऊ. तर याला मी 2-3 मिनिट चांगलं परतून घेतलं आहे. याच्यामध्ये मस्त क्रंच आहे. आता याला तेलातून चांगलं निथळून एका ताटात काढून घेऊ. आता उरलेल्या तेलामध्ये आपल्याला वाटण करायचं आहे. एक मोठा कांदा उभा कापून घेतला, त्याचसोबत एक छोटा टोमॅटो घेतला. या दोन्हीला 3-4 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. कांदा टोमॅटो परतून घेतले. आता याला ताटलीमध्ये काढून घेऊ. आता हे भाजून घेतलेले कांदा टोमॅटो आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे. त्याचबरोबर यामध्ये घालू 1 इंच किसलेलं आलं आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि थोडंसं पाणी घालून याला बारीक करून घेऊ. आता कढईमध्ये परत 2 चमचे तेल घेतलं. तेल गरम झालं की त्यावर थोडंसं साधारण अर्धा चमचा जिरं, 1 तमालपत्र, 1 दालचिनी आणि 2 लाल सुक्या मिरच्या घातल्या. याला अर्धा एक मिनिटं परतून घ्यायचे आणि मग यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं. हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. तर हे वाटण थोडंसं परतलं. आता यामध्ये पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून मिरची पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर, 1 टीस्पून धणेपूड घातली, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि 2 ते 3 टेबलस्पून दही घालायचं आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, म्हणजे दही फुटणार नाही. त्याचसोबत यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, साधारण पाव कप. आता याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
आणि याच्यावर झाकून याला 2-3 मिनिटं शिजवून घ्यायचं, म्हणजे मसालेही चांगले शिजले जातील आणि त्याचा कच्चेपणा निघून जाईल. तर याला चेक करूया. तर हे बघा, मसाले चांगले परतले गेलेले, छान तेल सुटलेलं आहे. मसाल्यांचा कच्चेपणा जर घालवायचा असेल तर थोडंसं पाणी घालून शिजवायचं, म्हणजे ते जळतही नाहीत आणि त्याचा कच्चेपणा निघून जातो. आता यामध्ये आपण मगाशी तेलामध्ये परतून घेतलेले शिमला मिरची आणि कांद्याचे क्यूब्स घालायचे, थोडीशी कोथिंबीर घालायची, त्यासोबत घालायचे अगदी अर्धा टीस्पून मीठ, कारण आपण आधीसुद्धा मीठ घातलेलं आहे. गॅस मोठा करायचा आणि याला 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. 2 मिनिट परतून घेतल्यानंतर आपली भाजी तयार झाली आहे. गॅस बंद करू, यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. तयार झाली कांदा आणि शिमला मिरचीची भाजी. तर अशा प्रकारे इथं आपण या 4 भाज्या बनवल्या. भाज्या आपण त्याच वापरल्यात, पण पद्धती मात्र वेगळ्या आहेत. त्यामुळं तुम्हाला त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर या भाज्या नक्की करून बघा. डब्यामध्ये देण्यासाठी, रात्रीच्या किंवा रोजच्या जेवणासाठी किंवा कुणी पाहुणे जरी येणार असतील तरी साईड डिश.